नमस्कार, मी पायल गांधी. Nagar Sangharsh news मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आज आपण नगर शहरातील टिळक रोड येथे असणाऱ्या भव्य ब्रॅक्स इंटेरिओ या फर्निचरच्या दुकानाला भेट देणार आहोत. या ठिकाणी कोणकोणत्या डिझाईन मध्ये फर्निचर उपलब्ध आहेत, या फर्निचर दुकानचे वैशिष्ट्य काय ते आपण पाहणार आहोत. तर चला तर मग ब्रॅक्स इंटेरिओ फर्निचरच्या शोरूम मध्ये.
सध्या मी ब्रॅक्स इंटरव्ह्यूमध्ये आहे आणि या ठिकाणी जर का वैशिष्ट्य म्हणजे टिळक रोड जे आहे त्या ठिकाणी हे भव्य असं शोरूम तयार झालेलं आहे आणि ह्या शोरूममध्ये आपण आल्यानंतर आपल्या एक लक्षात येईन, आपल्याला पाहिजे त्या डिझाईनमध्ये आपल्याला सोफा सेट असेल, फर्निचर असेल, आपल्याला या ठिकाणी भेटू शकतं. त्याचं कारण काय, तर त्याचं कारण एकच, त्यांचं स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग आहे आणि तुम्ही या ठिकाणी आल्यानंतर आपल्याला परवडेल त्या भावामध्ये आपल्या बजेटमध्ये आपण ही खरेदी करू शकतो. सध्याला लगनसराई आहे. लगनसराई बोललं की आपल्या लक्षात येतं की कन्यादानसाठी आपल्याला अनेक फर्निचरची गरज पडत असते. त्यामुळे तुम्ही एक वेळेस टिळक रोडवरील या भव्य अशा शोरूमला एक वेळेस भेट द्या. या ठिकाणी आपल्याला पाहिजे त्या डिझाईनमध्ये, आपल्याला पाहिजे त्या बजेटमध्ये आपल्याला या ठिकाणी फर्निचर भेटू शकतं. तुम्हाला मी थोडक्यात या ठिकाणी कोणकोणते फर्निचर उपलब्ध आहेत ते दाखवणार आहे.
लग्नसराई म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर उभा राहते की मुलीच्या कन्यादानासाठी फर्निचर आणायचे कुठून, आणि तुमची हीच गरज ओळखून आज आम्ही तुम्हाला एक असे फर्निचरचे दुकान दाखवणार आहोत ज्या ठिकाणी तुम्हाला तुमच्या बजेटमध्ये पाहिजे त्या कलरमध्ये आणि सुलभ हप्त्यावर फर्निचर मिळणार आहे. कन्यादानासाठी 44,444 मध्ये संपूर्ण सेट आपल्याला टिळक रोडवरील ब्रॅक्स इंटेरिओ या ठिकाणी मिळणार आहे. विशेष म्हणजे या ठिकाणी बजाज फायनान्स, HDFC बँकसारख्या फायनान्स कंपन्यांकडून तुम्हाला हे फर्निचर सुलभ हप्त्यावर घेता येणार आहे. याचबरोबर फ्रेंच डोअरचा तर या ठिकाणी खजिना आहे.
या शोरूमचं एक वैशिष्ट्य म्हणजे या ठिकाणी भेटतात फ्रेंच डोअर. आपण आपल्या स्वप्नातील घर बनवत असतो, आपल्या स्वप्नातील बंगला बनवत असतो, परंतु फ्रेंच डोअर घ्यायचे कुठं हा प्रश्न आपल्या मनामध्ये येतो आणि आपण पुणे मुंबईसारख्या ठिकाणी जातो. परंतु आता पुणे मुंबईला जायची गरज नाही. जर का आपण ह्या दालनामध्ये आलात तर या ठिकाणी आपण पाहू शकतो की विविध प्रकारचे फ्रेंच डोअर हे आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटतील, विविध डिझाईनमध्ये आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे याची मॅन्युफॅक्चरिंगसुद्धा यांची स्वतःची असल्यामुळे हे डोअरसुद्धा आपल्याला आपल्याला पाहिजे त्या भावामध्ये आपल्या बजेटमध्ये मिळू शकतात. मी या ठिकाणी या ज्या दालनाचे संचालक आहेत त्यांच्याशी चर्चा करणार आहे. सर, काय सांगताल, कोणत्या कोणत्या प्रकारचे फ्रेंच डोअर आहे?
त्याच्यामध्ये आपण असं ठेवलेलं आहे फ्रेंच डोअरमध्ये टोटल क्वालिटी जे आपण कस्टमाइज करतो. थोडक्यात आपल्या काही कस्टमरशी सेफ्टी डोअर विषयक असतं. आता हा प्रकार पाहिला तर सेफ्टी डोअर्स आहे, पहिली गोष्ट सांगण्यात आलं. त्याच्यामध्ये पण बऱ्याचशा क्वालिटी असतात की तुम्ही कोणत्यामध्ये फ्रेम करता, कोणतं काय मटेरियल वापरायचं, त्याच्यामध्ये पण आपल्याकडे ऑप्शन भरपूर आहेत. स्वतःची मॅन्युफॅक्चरिंग असल्यामुळे क्वालिटी हे आपल्याला कोणत्या पण रेटमध्ये मेंटेन करता येते. असं नाही की बाहेर रेट एक चालला आहे मग आपल्याकडे रेट कमी आहे तर मग क्वालिटीचा फरक आहे, असं काय आपल्याकडे नाही आहे. कारण की मॅन्युफॅक्चरिंग मोठी, आपलं युनिट पण मोठं आहे आणि बल्क क्वांटिटीत काम चालतं आपलं, त्यामुळे
म्हणजे जे शेतकऱ्यांच्या शेतीतून जो माल येतो तो स्वस्त भेटतो, परंतु तो शेतातलाच माल असतो. त्या पद्धतीने तुमच्याकडे जे फर्निचरचे वस्तू आहेत त्या स्वतःच्या कंपनीतल्या असल्यामुळे क्वालिटी तीच परंतु किंमत कमी असं.
किंमत कमी. हो, हेच याच्यामध्ये आपल्या फॅक्टरीचं एक वैशिष्ट्य आहे. त्याच्यामध्ये डिझाईन तुम्ही कोणती पण घ्या, लेझर कट सोडता डिझाईन तुम्ही कोणती घ्या, तो रेट पण
म्हणजे मला जर का वाटलं मला अशा पद्धतीने डोअर पाहिजे तर तुम्ही तो तयार करू
तोच रेट तोच राहणार. विशेष म्हणजे रेट तोच राहणार, का की आपली स्वतःची मॅन्युफॅक्चरिंग युनिट. सांगण्याचा उद्देश हाच.
निश्चित. म्हणजे या ठिकाणी जे डोअर तुम्ही पाहता ते ह्या डोअरपैकी जर का आपल्याला डोअर एखादा आवडला नाही आणि तुम्हाला वाटलं किंवा कधी कधी असं असतं की घरातली जी लक्ष्मी असते म्हणजे आपली पत्नी असते, ती पत्नी आपल्याला सांगते की आपल्याला अशा पद्धतीने डिझाईन पाहिजे, परंतु ती डिझाईन आपल्याला मिळत नाही मार्केटमध्ये, त्यावेळेस करायचं काय नेमकं? तर काळजी करायची नाही, शोरूमला या. या ठिकाणी आल्यानंतर टिळक रोडवरती जे मोठं शोरूम तयार झालेलं आहे, या शोरूममध्ये आल्यानंतर तुमच्या एक लक्षात येईल की तुम्हाला पाहिजे ती डिझाईन तुम्ही फक्त कागदावरती त्यांना करून दाखवायची की आम्हाला ही डिझाईन पाहिजे, त्या डिझाईनचा डोर हा आपल्याला ताबडतोब तयार करून मिळेल, यामध्ये कोणतीही शंका नाही.
डायनिंग टेबल, सोफा सेट, ऑफिससाठी लागणारे चेअर, ड्रेसिंग टेबल आपल्याला विविध डिझाईनमध्ये या ठिकाणी मिळू शकतात. कारण या शोरूमची भोसरी पुणे येथे Braks Interio India Private Limited company आहे. या ठिकाणाहून थेट उत्पादने आपल्याकरिता उपलब्ध आहेत. उत्तम गुणवत्ता पाहिजे त्या कलरमध्ये, पाहिजे त्या डिझाईनमध्ये आपल्याला या ठिकाणी फर्निचर उपलब्ध आहे.
असे वाटेल की लग्न सराईसाठी आपल्याला जे आपण ठरवतो की कन्यादानासाठी जे आपल्याला वस्तू लागतात फर्निचरच्या, त्या जर का बघितल्या तर ह्या ठिकाणी सुंदर असं पॅकेज तयार करून देण्यात आलेलं आहे. आणि ते पॅकेज हे का करून देण्यात आलेलं आहे तर तुम्हाला परवडेल त्या किमतीमध्ये आपल्याला ते पॅकेज मिळालं पाहिजे, हा त्यांचा उद्देश आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्यावेळेस आपण आपल्या आवडीच्या कलरमध्ये आपल्याला जर का फर्निचर पाहिजे असेल ते सुद्धा आपल्याला भेटू शकतं, कारण की स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग असल्यामुळे तुम्हाला जो कलर पाहिजे तो कलर तुम्ही फक्त सांगायचा, ते तुम्हाला त्या पद्धतीने फर्निचर तयार करून देईल. या ठिकाणी जर का आपण पाहू शकतो तर हे सर्व पॅकेजमध्ये ज्या वस्तू आहेत त्या या ठिकाणी आपण पाहू शकतो. बेड आहे, त्याचबरोबर TV point म्हणजे ज्याच्यावरती आपण TV ठेवतो आपला, तो सुद्धा या ठिकाणी सेट आपल्याला भेटतो. एक जर का आपण विचार केला तर तुम्ही एक वेळेस टिळक रोडवरील या भव्य अशा शोरूमला भेट द्या. आपल्या घरामध्ये लग्न सराई असेल तर तुम्ही निश्चित या ठिकाणी या आणि या ठिकाणी आल्यानंतर तुम्ही फक्त या ठिकाणी सांगायचं तुमचं बजेट काय आणि तुम्हाला कोणता कलर पाहिजे, तुमची चॉईस ही एकदा या ठिकाणी सांगितल्यानंतर तुम्ही फक्त तारीख द्यायची, त्या तारखेला आपलं फर्निचर आपल्या कार्यालयामध्ये पोच केलं जातं. हे या ठिकाणचं वैशिष्ट्य आहे.
जिल्ह्यातल्या महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी आजच आपल्या आवडत्या Nagar Sangharsh news सबस्क्राईब करा व त्या शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा व इंस्टाग्राम व शेअर चॅटला फॉलो करा.